नमस्कार, Divya Belgaum Chandgad live म्हणजे DBC लाईव्हमध्ये आम्ही आपले स्वागत करतो.
नमस्कार, मी अनिल उबदाळे. DBC लाईव्हमध्ये आपले सर्वांचे राजकारणाचे रणकंदन या विषयाअंतर्गत आपले पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. विषय असा आहे की सध्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंदगड विधानसभा मतदारसंघातील वातावरणामध्ये अगदीच धांदल उघड आल्याची पाहायला मिळते. धांदल ही अशी की प्रामुख्याने जे महत्त्वाचे वेगवेगळे पक्ष आहेत, जसे काँग्रेस, राष्ट्रवादी, राष्ट्रवादीचे दोन गट, तसेच शिवसेना, शिवसेनेचे दोन गट आणि भाजपा, या सर्व गटातील जे संभाव्य उमेदवार म्हणून चर्चा केली जात आहे, त्यापैकी आता मोठ्या चर्चेत नाव जे येत आहे तेच म्हणजे भाजपचे चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्वेसर्वा असे म्हटले तर वावगे ठरणार नाही आणि ते कोण आहे ते आपल्या सर्वांना माहितीच आहे. शिवाजीराव पाटील. होय, शिवाजीराव पाटील. शिवाजीराव पाटील यांच्या नावाची या गेल्या आठवड्यामध्ये वेगळ्या विषयानुसार संपूर्ण तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात आणि काहीशी राज्यातसुद्धा चर्चा झाली असावी. कारण हे की शिवाजीराव पाटील हे तुतारी फुंकणार का हा विषय सर्वत्र गाजत होता आणि त्याची कारणमीमांसा आपणा सर्वांना माहितीच आहेत. पण शिवाजीराव पाटील हे शरदराव पवारांच्या सोबतीने त्यांच्या राष्ट्रवादीमध्ये जातील का हा एक शंकेचा विषय होता. बहुतांश लोकांच्यामधून चर्चा होती की शिवाजीराव पाटील हे भाजपचे कट्टर समर्थक असल्यामुळे ते भाजपमध्ये जाऊ शकणार नाहीत. मग हा विषय आलाच कुठून? तर त्यांनी स्वतः स्पष्ट केले की आपल्याला राष्ट्रवादीच्या शरदराव पवार गटातून ऑफर होती किंवा आलेली होती, मात्र आपण ती स्वीकारू शकले नाही किंवा स्वीकारू शकत नाही असा तो आशय होता. अर्थात आणि त्यानुसार त्यांनी ते स्पष्ट केले की आपण भाजप सोडून अन्य कुठेही जाणार नाही. मग हे घडले त्या दरम्यान लोकांच्या मनातील जो विषय होता, जेणेकरून शंका निर्माण झाली होती, ती शंका त्याने आपल्या माध्यमातून दूर केली.
शिवाजीराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊ शकतील का यावर विश्वास कोणाचाही बसलेला नव्हताच, कारण ते देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत निकटवर्ती आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी ज्यावेळी गोकुळाष्टमी होती त्यावेळी मुंबई येथील कार्यक्रमामध्ये शिवाजीराव पाटील यांच्या उमेदवारीची बाबत तसा संकेतही दिला होता. त्यामुळे त्यांची उमेदवारी जी होती ती भाजपमधून मिळणार किंवा असेल हा त्याचा अर्थ होता. मात्र त्यानंतर असे कसे घडले असेल हा एक चर्चेचा विषय होता. कारण महायुतीमधील जे धोरण आहे त्या धोरणानुसार जर आपण विचार केला तर आमदार ज्या पक्षाचा त्यालाच महायुतीतून समर्थन अशा आशयाची ती चर्चा होती आणि त्यानुसार चंदगडची सीट जी आहे ती अजित पवार यांच्या गटाकडे जाईल असा होरा होता. मग त्यामुळे कदाचित अजितदादा पवार यांचा जर तसा आग्रह राहिला तर त्यांची उमेदवारी राजेश पाटील यांच्याकडे जाईल आणि त्यामुळे गेले 5-6 वर्ष जे आपण तालुक्यामध्ये पेरणी केली आहे त्याची वायफळ जाऊ नये आणि त्यासाठी मग आपण अपक्ष झाले तरी लढावे असा जो आग्रह समोर येत होता. किंबहुना काही दिवसापूर्वी शिवाजीराव पाटील यांनी जे सुतोवाच केली होती की आपण विधान परिषदेची उमेदवारी भरमूअण्णा पाटील यांना मिळवून देऊ आणि त्यांना जर नाही मिळाली तर आपण आमदारकीसाठी भरमूअण्णा पाटील यांना अग्रक्रम देऊ, हेच त्यांनी स्पष्ट केले होते. मात्र त्यांची नंतरची जी ऑफरबाबतची चर्चा घडून आली त्या चर्चेवर बहुतेक मतदारसंघामध्ये चंदगडच्या हा एक चर्चेचा विषय ठरला होता. कारण एकच विषय दोन प्रकारे हाताळला जात असल्यामुळे ही एक प्रकारची राजकीय स्टंटबाजी असावी का असाही त्यातून विचार पुढे येत होता. मात्र शिवाजीराव पाटील हे कदापिही भाजप किंवा देवेंद्र फडणवीस यांची साथ सोडू शकणार नाहीत हे अगदी लोकांना स्पष्ट झालेलेच होते. आणि त्यानुसार 2-3 दिवसात पुन्हा तुतारीचा जो नाद ऐकायला येत होता तो शिवाजीराव पाटील यांनी केलेल्या स्पष्टीकरणानंतर संपुष्टात आला. अर्थात आता महायुतीतील ज्या घडामोडी आहेत त्याकडे पाहिले तर अजितदादा पवार यांचे महायुतीमध्ये मिळते जुळते अखेरच्या क्षणापर्यंत राहील का? कारण भाजपमधून किंवा शिंदे गटातून त्यांच्याबाबत फारसे समाधानकारक असे वातावरण उमेदवारीच्या बाबतीत आहे असे वाटत नसल्याचे व्यक्त होत आहे. आणि त्यामुळे कदाचित हा राजकीय खलबत्ता जर अधिक अगदीच टोकापर्यंत पोहोचला तर मात्र शिवाजीराव पाटील हे अपक्ष लढवू शकतील. आणि जर का महायुतीमध्ये भाजपच्या माध्यमातून शिवाजीराव पाटील यांना जर तिकीट देण्यात आले तर इकडे अजित पवार यांच्या गटाचे राजेश पाटील हे देखील स्वतंत्र निवडणूक लढवू शकतील. अजितराव पवार यांच्या या उमेदवाराबाबत म्हणजे राजेश पाटील यांच्याबाबत सध्याचे वातावरण चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणजे थोडेसे असमाधानकारक असे निर्माण झालेले आहे. त्यांनी केलेल्या कामाची विचारणा आता खोराटे गटाकडून केली जात आहे. त्यांनी मागणी केली आहे की तुम्ही आमसभा घेऊन केलेल्या कामाची तुम्ही यादी स्पष्ट करून दाखवा आणि त्यानुसार त्यांनी त्यांच्यासमोर त्यांनी आव्हान ठेवलेले आहे. अलीकडच्या काळामध्ये म्हणजे साधारणतः मला वाटते 2017-18च्या नंतर राज्यामध्ये कुठेही आमसभा झाल्याचे ऐकवत नाही. त्यामुळे आमसभा हा विषय आता मागे पडलेला आहे. तरी देखील जी जबाबदारी आहे लोकांच्या समोर जाण्यासाठी जी जबाबदारी आमदारांची आहे ती त्यांनी केलेल्या कामांची स्पष्टता लोकांच्या समोर आणून देणे तितकेच योग्य आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की राष्ट्रवादी शरदराव पवार गटातील उमेदवार ज्या चर्चेत आहेत त्या स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्या कन्या नंदाताई बाभुळकर कुपेकर यांच्या नावाचे, त्यांच्या नावालाही देखील तालुक्यातून सुरुवातीला बराचसा विरोधात्मक चर्चा शब्द कानावर ऐकायला येत होते की ह्या अचानक कुठून उगवल्या, इतकी वर्ष कोठे होत्या वगैरे वगैरे. मात्र तसे काय नाही, कारण राजकारणामध्ये कसेही आणि काही घडू शकते. राजकारणात जो आजचा मित्र आहे तो उद्या शत्रू किंवा शत्रू आहे तो मित्र होऊ शकतो. अशा अनेक घडामोडी आहेत. पक्षांतरच्या बाबतीत काय विचारण्याची सोयच नाही, कारण का अलीकडे कोण कुठे कधी जाईल हे सांगण्याची काही सोय नाही. जो तो आपल्या सोयीनुसार कुठेही आपला घरोबा करू शकतो. आपल्याला आठवतं काय बघा की भाजपमध्ये सर्वात पहिल्यांदा ज्यांनी प्रवेश केला, जे काँग्रेस किंवा राष्ट्रवादी किंवा शिवसेना अशा गटातील अनेक गटातील लोकांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याचे आपण पाहतो. अगदी 40-40 आमदार एकाच वेळी फुटून गेल्याचे आपण पाहतो. मात्र तत्पूर्वी आपण एका व्यक्तीचं नाव आज आपल्याला दिसून येतं, ते म्हणजे हर्षवर्धन पाटील. हर्षवर्धन पाटील यांनीच सर्वात पहिला भाजपमध्ये पलायन केले होते, म्हणजे भाजपला स्वीकारले होते, भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला होता आणि तिथूनच राज्यामध्ये गळती लागली होती. आणि तेच हर्षवर्धन पाटील आज आता पुन्हा स्वगृही काही नाही, मात्र त्यांच्या समविचारी पक्ष म्हणजे जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदराव पवार यांच्या गटामध्ये ते येण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते. नव्हेच तर ते खरोखरच तुतारी हाती घेणार आहेत हे स्पष्ट दिसते. दुसऱ्या बाजूला आपण कागलचे राष्ट्रवादीचे संभाव्य उमेदवार जे यापूर्वी भाजपमध्ये होते त्यांनाही देखील आपण भाजपचे कट्टर समर्थक किंवा भाजपचे अगदीच जिल्ह्यातील एक खंबीर नेते, कोल्हापूर जिल्ह्यातील एक खंबीर नेतृत्व म्हणून ज्यांना पाहिलं जात होतं ते समरजितसिंग घाटगे हे देखील राजकारणाचा रोख पाहून त्यांनी शरदराव पवार यांच्या गटात जाऊन तुतारी हाती घेतल्याचे पाहतो आपण. शरदराव पवार हे एक असं काही व्यक्तिमत्व आहे की ते जे घडत नाही ते घडवून आणणारे व्यक्ती म्हणून त्यांना पाहिलं जातं. राजकारणातील एक जाणते नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. संपूर्ण देश त्यांच्याकडे एका वेगळ्या आशेने आणि वेगळ्या पद्धतीने पाहतो. त्यांच्या पक्षाची पुनर्बांधणी त्यांनी करण्याच्या दरम्यान त्यांच्याकडे जो पाहण्याचा सामाजिक दृष्टिकोन होता, राजकीय दृष्टिकोन होता, तो फार वेगळा होता. त्यांच्या बाबतीत लोकांच्या मनामध्ये एक आपुलकी आणि त्यांना बसलेला राजकीय जो फटका होता त्याबाबत लोकांच्यामध्ये त्यांच्याविषयी मनामध्ये एक आस्था निर्माण झाली होती. एवढ्या वयात असताना देखील त्यांची धडपड खरोखर वाखाणण्याजोगी आहे असे म्हटले जात होते. त्यांच्या पक्षाची पुनर्बांधणी करत असताना त्यांनी तरुणांना अग्रक्रम देणार असल्याचे स्पष्ट केले होते आणि त्यानुसार त्यांचा रोख पाहून आजही त्यांच्या पक्षामध्ये जे लोक आता प्रवेश करत आहेत त्यावरून पुढच्या काळात काय होईल हे समजण्यासारखे आहे. शरदराव पवार यांची एक खासियत आहे, ते आपण पाहतो. भर पावसामध्ये त्यांनी घेतलेली सभा मागच्या निवडणुकीच्या काळामध्ये, तर त्या पावसामध्ये त्यांनी भर पावसामध्ये प्रचारात आपले मतं व्यक्त केले, चैतन्य निर्माण केले आणि एकदा नाही दोनदा असे ते लोकांच्या समोर त्या पद्धतीने आले. त्यांना त्या वयाच्या मानानं पाहिलं तर आज निडर म्हणून आणि एक बलदंड असा आधारस्तंभ म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यामुळे ते त्यांची लोकप्रियता अधिक वाढत आहे. दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गेल्या 8-10 दिवसामागे पुण्याला येणार होते, पण तेथील पावसाची परिस्थिती पाहून ते आले नाहीत. विरोधात वातावरण त्यावेळी आपण ऐकलं पाहिलं की इतके वयोवृद्ध असून देखील शरदराव पवार यांनी त्या पावसामध्ये, भर पावसामध्ये अशा सभा घेतल्या, पण इकडे पंतप्रधान पावसाला घाबरून आले नाहीत अशा प्रकारचे विचार काहीच्या मनात तोंडातून व्यक्त होत असल्याचे आपण पाहिले होते. एकंदरीत हा जो विरोधाभास आहे तो देखील लोकांनी जाणून घेतला किंवा पाहिलेला आहे आणि त्यामुळे शरदराव पवार यांची वाढती क्रेज किंवा वाढती लोकप्रियता आज तरी ते एका कार्यक्रमामध्ये 007 या क्रमांकाच्या कारगाडीमधून उतरल्यामुळे त्यांच्याविषयी मोठी चर्चा आपण ऐकल्याचे पाहतो. 007 हा इंग्लिश सिने अभिनेता जेम्स बॉन्ड यांना ओळखलं जाते या नावाने. तर राजकारणातील शरदराव पवार हे जेम्स बॉन्ड आहेत का अशी प्रकारची चर्चा काही काळात ऐकायला मिळत होती. असो, एकंदरीत आजच्या स्थितीला जर पाहिलं तर राष्ट्रवादी शरदराव पवार यांच्या गटाकडे लोकांचे आकर्षण असल्याचे दिसून येत आहे आणि त्यामुळे दिग्गज नेते जे मग ते भाजपमध्ये असतील, आणखी कुठल्याही पक्षातील असतील, ते जे शरदराव पवार यांच्याकडे आकर्षित होत असून त्या पक्षामध्ये प्रवेश घेत असल्याचे पाहायला मिळत आहेत. चंदगडच्या राजकारणाबाबत देखील अशाच काळामध्ये हे वातावरण तयार झाले की शिवाजीराव पाटील हे भाजपमध्ये जातील, पण तसे न होता त्यांनी स्वतःहून स्पष्ट केले की आपण कुठेही भाजप सोडून जाणार नाही आणि त्यामुळे त्यांच्या उमेदवाराबाबत जी काही चर्चा, शंका कुशंका ऐकायला मिळत होत्या त्यांना त्यांनी पूर्ण विराम दिलेला आहे. आणि त्यामुळे चंदगडमधील हे राजकारण जे आहे ते आजच्या स्थितीला जर पाहिलं तर तिरंगी, चौरंगी, पंचरंगी असं होऊ शकेल असे स्पष्ट केले जात आहे. पाहूया येणाऱ्या काळामध्ये काय होते ते. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.